कुणबी विकास सहकारी पतसंस्था मर्यादित लांजाच्या दापोली शाखेचे उद्घाटन आज संपन्न होत आहे. या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांचे मी कुटुंब प्रमुख या नात्यानं स्वागत करतो. त्याचबरोबर दापोली तालुक्यामध्ये किंवा दापोली तालुक्यातील शाखेच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. खरं तर सुरुवातीचा कार्यक्रम जो होता तो उद्घाटनाचा हा माननीय ममता मोरे मॅडम यांनी उद्घाटन केलेलं आहे. पण मी ते आता जाहीर करतो की आपल्या या दापोली शाखेचं उद्घाटन हे झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर म्हणजे आम्ही अपेक्षा जेवढी केलेली होती त्यापेक्षा सुद्धा जास्त मंडळी एक दापोलीकरांनी आम्हाला प्रेम दाखवलेलं आहे उपस्थित राहून, तर त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो. माझ्या आधी उपस्थित मान्यवरांनी आणि माझे सहकारी सन्माननीय विलासजी दर्गे साहेब त्यांनी आपल्याला संस्थेबद्दल आवश्यक असणारी सर्व माहिती ही दिलेली आहे. मी त्याच्यामध्ये एकच ॲड करेन की संस्था आज जी काम करते ती स्वबळावर काम करते. कुठल्याही बँकेकडून किंवा अन्य कुठल्याही आर्थिक संस्थेकडून आपण कर्ज घेतलेलं नाही, तर आपल्या स्वभांडवलातून आपली संस्था काम करते. या मी जास्त काही वेळ घेणार नाही आहे, कारण मगाशी सर आमचे निवेदक संजय सर म्हणाले की खूप वेळ झालेला आहे, 2 तास जवळजवळ कार्यक्रम आपण करतोय, ऐकतोय आणि बसलेले आहोत. तर त्या निमित्तानं मी उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मी आपणास थोडं सांगणार आहे. पतसंस्थेच्या सोहळ्याच्या निमित्तानं अनेकांनी अनेक पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. आपली पतसंस्था इथं एका दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये आलेली नाही, तर पतसंस्था सुरू करताना अनेक जणांचं सहकार्य, आता माझे सगळे सहकारी संचालक आणि बाकी सगळी मंडळी हितचिंतक हे तर माझ्याबरोबर आहेतच, परंतु इथं ज्यावेळी आपल्याला शाखा सुरू करायची आहे हे आमचं 25 वर्ष झाल्यानंतर ठरलं. रौप्य महोत्सव कार्यक्रम ज्यावेळी आम्ही लांजा तालुक्यामध्ये आपल्या संस्थेचा केला त्यावेळी असं आम्ही ठरवलं की आता आपण बाहेर पडलं पाहिजे, कारण जी गरज होती लांजाची ती लांजाची गरज आम्ही त्यावेळी पूर्ण केली होती. लांजातील गोरगरीब म्हणजे आमचे जे समाज बांधव होते, अर्थात नाव कुणबी जरी असलं तरी कुणबी विकास सहकारी पतसंस्था ही सगळ्यांना कर्ज देते.
एकमेव आपल्या समाजाला असं नाही आणि समाजासाठी उद्योजक निर्माण करणं समाजातून हा मुख्य उद्देश आम्ही घेतलेला आहे. समाजामध्ये एखादा व्यवसाय सुरू करणं किंवा एखादी मोठी गोष्ट काही करायची असेल तर आपल्याला थोडं धाडस नाही होत आणि ते धाडस निर्माण करण्याचं काम हे आम्ही लांजामध्ये नवीन उद्योजक तयार करून आम्हाला हे आलं, विश्वास वाटला की आपण हे करू शकतो. आणि मग जर लांजा तालुक्यामध्ये आपण हे करू शकतो, उद्योजक निर्माण करू शकतो, तर आपण बाहेरच्या तालुक्यामध्ये सुद्धा का करू शकत नाही? तर त्यामुळे 25व्या वर्षी रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं एक संकल्प विकासाचा आणि विस्ताराचा हा संकल्प घेऊन आम्ही हा विस्तार सुरू केला. त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे सगळ्यांचं म्हणणं होतं की आपण पहिल्यांदा जवळच्या भागामध्ये आपण संस्था सुरू करूया, शाखा सुरू करूया. परंतु संचालक मंडळाने ठरवलं आम्ही तालुक्यामध्ये वेगवेगळ्या सेंटर्सवर संस्था सुरू करण्यापेक्षा आपण जिल्ह्याच्या ठिकाणी आपण संस्था सुरू करू. आणि त्यामुळे पहिली शाखा 2 वर्षापूर्वी आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू केली. गीते सरांनी खूप म्हणजे त्या संदर्भामध्ये खूप सांगितलं, माहिती दिली की अतिशय चांगल्या ठिकाणी स्वमालकीच्या इमारतीमध्ये आपण तिथं अरिहंत मॉल म्हणून आहे, ST depot जो आहे रत्नागिरीचा, त्या ST डेपोच्या बरोबर समोर अरिहंत मॉलमध्ये आपण आपली कुणबी विकास सहकारी पतसंस्था शाखा रत्नागिरी ही सुरू केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं आमची रत्नागिरीची डायरेक्टर मंडळी आहेत ते काम करतात. त्याच्यामध्ये गणेश जोशींचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल. ते स्वतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे बिल्डर, एक उत्तम काम करणारे, चांगलं काम देणारे, चांगल्या सुविधा त्यांच्या फ्लॅटमध्ये देणारे असं एक नावाजलेले नाव आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर त्याचा उपयोग हा आपल्या पतसंस्थेला झाला. आणि ज्या ठेवी आहेत, आता ठेवीचा संकल्प सुद्धा त्यांनी केलेला आहे की जसं इथं मला वाटतं पांगर साहेब म्हणाले की 100 कोटीच्या पुढे नाही, मला वाटतं राजपुरे साहेब बोलले, तर 100 कोटीचा जो टप्पा आहे तो सुद्धा आम्ही आमच्या खांद्यावर घेतलेला आहे. आणि त्याचं मुख्य कारण हे गणेश जोशीचं आहे की त्यांनाही वाटतं की आपण काय 50-50 कोटीवर का थांबतोय, आपण 100 कोटी केले पाहिजे. आणि अशा पद्धतीनं रत्नागिरी शाखेची जी सुरुवात झाली ती त्यांच्या खांद्यावरच आम्ही हे संपूर्ण जबाबदारी टाकली. आणि त्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये सुमारे आता 10 कोटीच्या ठेवी या त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे 2 वर्षामध्ये 10 कोटी नॅशनलाइज बँकेला सुद्धा शक्य नाही. अशी कामगिरी रत्नागिरी शाखेच्या वतीनं आबा, त्यांच्यासोबत आबा बंडबे आणि आमचे शाखाधिकारी कुलम साहेब ही मंडळी आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं बाकी स्टाफ आहे तोही आहे. तर अशा पद्धतीनं ही मंडळी चांगल्या पद्धतीनं काम घेतात. त्यानंतर दुसरी शाखा जी झाली ते आम्ही चिपळूणला तिसरी शाखा सुरू केली. चिपळूणमध्ये सुद्धा दादा बेकर, त्यानंतर दीपक देवाते, अन्य काय आमचे संजय जाबरे आहेत, काशीनाथ राणे आहेत, उदय राणे आहेत. तर या सगळ्या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं सहकार्य केलं आणि ती सुद्धा शाखा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. त्याच्यामध्ये आमचे सचिन रामाणे म्हणून शाखाधिकारी आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. त्यानंतर आमच्या अगदी जवळचा तालुका संगमेश्वर, आम्ही देवरुख येथे शाखा सुरू केलेली आहे. त्या शाखेचं सुद्धा काम आमचे कालकर तिथं शाखाधिकारी आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. कालकर यांचं गाव तिथं जवळ आहे, लांजा तालुक्यामध्ये आहे, पण त्यांना ते जवळ पडतं देवरुख म्हणून आम्ही थोडं देवरुखची जबाबदारी दिली. पण कालकर साहेबांनी तिथल्या जवळच्या साखरपा आणि परिसर जो आहे हा पिंजून काढला आहे आणि आता 5 कोटीच्या ठेवी त्यांनी एका वर्षामध्ये पूर्ण केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं सगळे चांगले आपल्याला डायरेक्ट मॅनेजर साहेब मिळालेले आहेत. राजापूर शाखा आता नव्यानं गेल्या महिन्यामध्ये आम्ही सुरू केली. तिथं सुद्धा सुमारे 1 कोटीच्या आसपास आम्ही आपले तिथं महेश बर्वे म्हणून शाखाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम सुरू केलेलं आहे. आणि आता ही 6वी शाखा हे आपण दापोलीला सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये पोस्टर साहेब म्हणाले की खरोखर आम्ही नेहमीच याच्यावर चर्चा व्हायची की तुम्ही तिकडे एवढं काम सगळं करताय तर आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा, दापोली तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही या, आमची सगळी मंडळी तुमचं स्वागत करेल. आणि त्याच्या अगोदर मला दिलीप शिगवण साहेब देवरुखला भेटले होते. तर त्यावेळी मी शिगवण साहेबांना म्हटलं होतं की आम्ही दापोलीला येण्याच्या तयारीमध्ये आहोत, आम्ही चर्चा करतोय. तर त्यावेळी साहेब सुद्धा म्हणाले की खरंच चांगली संस्था असेल, विनम्र सेवा देणारी संस्था असेल आणि म्हणजे कर्जदार किंवा सभासदांचं हित जोपासणारी संस्था असेल तर आपण इथं स्वागत करू. आणि त्याप्रमाणे आपण आपले जे कर्मचारी आहेत, आपले संचालक आहेत आणि अन्य सगळी जी मंडळी जी आहे आमची, हे अतिशय समाजाचं, सभासदांचं, ग्राहकांचं हित जोपासणारी संस्था आहे आणि त्याचा अनुभव हा आपल्याला येईल. आताच आपण सुरू केलेली आहे संस्था, त्यामुळे त्याचा अनुभव जो आहे हा येईलच. तर त्याप्रमाणे मगाशी मी म्हटलं की समाजामध्ये एखादा उपक्रम राबवायचा म्हटलं किंवा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं तर आपली मंडळी थोडीशी घाबरते, कर्ज घेऊन मग ते कसं फेडणार, ते तो धंदा चालला नाही चालला. परंतु मी तुम्हाला सांगतो की आमच्या तालुक्यामध्ये ज्या ज्या मंडळींनी गावा खेड्याखेड्यामध्ये काहींनी किराणा मालाचं दुकान टाकलं, छोटं असेल पण किराणा मालाचं दुकान टाकलं, काही मंडळींनी पिठाची चक्की जी आहे त्या पिठाची चक्की सुरू केली, काही मंडळींनी आपल्या गावामध्ये जवळपासच्या 4 गाव 5 गावांमध्ये रिक्षा चालवण्यासाठी रिक्षा व्यवसाय सुरू केला, काही मंडळींनी फोटोग्राफरसाठी फोटोग्राफी सुरू केली, फोटोग्राफी शिकली मंडळी आणि फोटोग्राफी सुरू केली. तर अशा विविध स्तरावर काम करता येतं आपल्याला. ज्याच्यामध्ये आणखी एक सांगायचं झालं तर ट्रान्सपोर्टमध्ये लक्झरी कार जी आहे, लक्झरी मोठी बस जी आहे, त्या बसला सुद्धा आपण फायनान्स केलेला आहे. बंडवे म्हणून, संजय बंडवे म्हणून आमचे मठामध्ये आहेत, त्यांची मुंबई लांजा किंवा अन्य ठिकाणी अशी त्यांच्या सेवा आहेत. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं हे व्यवसाय आपल्याला करता येतील.
काही मंडळींनी या ज्या रत्नागिरी, लांजा अशी जी ट्रान्सपोर्टची व्यवस्था आहे, प्रवासी ट्रान्सपोर्ट, अशा सुद्धा त्यांनी परवानगी घेऊन हे केलेले आहे. तर अशा पद्धतीनं छोटे मोठे व्यवसाय हे आपल्याला करता येतील. तुम्ही धाडस दाखवलं पाहिजे. त्याच्यानंतर हॉटेल व्यवसायासाठी सुद्धा आम्ही म्हणजे जो काही प्रोजेक्ट असेल त्या प्रोजेक्टप्रमाणे हॉटेल व्यवसायासाठी सुद्धा कर्ज देतो. लांजामध्ये हॉटेल व्यवसाय सुद्धा काही मंडळींनी सुरू केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे व्यवसाय आपल्या भागामध्ये सुरू करता येतील. पतसंस्था तुमच्या पाठीशी ही ठाम उभी राहील कर्ज देताना. तर त्या दृष्टीनं हा जो काही सगळ्यात महत्त्वाचा जो आमचा उद्देश आहे पतसंस्था, की आमच्या समाजामध्ये उद्योजक तयार करणं आणि ही उद्योजकता सुरू करण्यासाठी आपण हे सुरू केलेलं आहे. लांजात ज्यावेळी आम्ही पतसंस्था सुरू केली त्यावेळी उद्योजक निर्माण करणं वगैरे हा हेतू नव्हता. तर त्यावेळचे प्रश्न जे होते समाजाचे, आमच्या समाजातल्या समाज बांधवांचे, ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही हे केलं होतं, म्हणजे पतसंस्था सुरू झाली. याचं कारण असं की आम्ही 90-91 मध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये फिरलो. मग त्याच्यामध्ये बरीच मंडळी होती, तालुक्यातली बरीच शिक्षक मंडळी होती, माजी सभापती आणि आमचे लांजाचे चौगुले साहेब, इथं आता ते दापोलीचे झालेले आहेत आता, पण आमच्या त्यांचे बाबा हे लांजाचे 15 वर्ष पंचायत समिती सभापती होते. तर त्यांच्या ह्या सगळ्या अशा मंडळींची मदत घेऊन आम्ही लांजा तालुक्यामध्ये शिक्षक, मगाशी यांनी धरणे साहेबांनी सांगितलं, शिक्षकांची खूप नावं घेत आहे. साधन गुरुजी आता आमच्या आहेत, परंतु संस्थापक आमचे गाणेकर गुरुजी, धनावडे गुरुजी, राडिये गुरुजी, अशीच बरीच, त्यानंतर बाबा कातकर, मांडवकर गुरुजी, अशी बरीच मंडळी, बंडे गुरुजी, अशी खूप, त्यानंतर सापे गुरुजी, अशी खूप मंडळी होती की ज्यांचं नामोल्लेख करणं गरजेचं आहे. तर या मंडळींच्या भरवशावर आपली ही संस्था सुरू झाली. परंतु त्याच्यामध्ये उद्देश हा होता की त्यावेळी आमची मंडळी समाज बांधव जे होते ते कर्जबाजारी होते, खाजगी लोकांकडून कोणाकडून कर्ज घ्यायचे आणि जवळजवळ वेठबिगारीसारखी ही अवस्था होती. आणि या वेठबिगारीतून या आमच्या माणसांना बाहेर काढलं पाहिजे हा उद्देश त्यावेळी आम्ही ठेवला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आज कुठलाही माणूस, अगदी कोणा 10,000चं कर्ज हवं असेल, 15,000चं हवं असेल, 25,000चं हवं असेल, अगदी बारीक सारीक गोष्टीसाठी सुद्धा ही आपल्याकडे येतात. कुठल्याही खाजगी सावकाराकडे जात नाही. खाजगी सावकारकीचं जे कर्ज आहे हे कधीही संपत नाही, ते वाढतच राहणार आहे, वाढतच राहतं. आणि या वेठबिगारी जी आहे ही त्या सावकारीच्या पाशातून या मंडळींना सोडवण्यासाठी त्यावेळी आम्ही 26 वर्षा 27 वर्षापूर्वी संस्था सुरू केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या आपल्या समाज बांधवांना या वेठबिगारीतून मुक्त केलेलं आहे. तर हे दोन महत्त्वाचे, आणि त्याच्यानंतर 25 वर्षानंतर मात्र आम्ही हे ठरवलं की आमच्या लोकांना, आमच्या समाज बांधवांना उद्योजक बनवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपलं काम हे सुरू आहे.
6 शाखांची निर्मिती झालेली आहे. 7वी शाखा आपण गुहागरला सुरू करतोय. तर त्याच्यामध्ये हे सगळं कशामुळे होऊ शकलं तर आपल्या ह्या सगळ्या मंडळींनी दिलेल्या केलेल्या सहकार्यामुळे. आता इथं याचा विचार, दापोलीचा विचार केला तर बोलकर साहेबांचं मगाशी मी सांगितलं की बोलकर साहेब आम्हाला आमच्या पाठीशी आहेतच होते, सांगत साहेब आहेत समावेशी संघाचे ग्रामीणचे अध्यक्ष, आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आम्हाला आणखी ज्या ज्या मंडळींनी मदत केली त्याच्यामध्ये दीपक गोरिवले आहेत, त्याच्यानंतर सुभाष धोपट आहेत, राजपुरे साहेब तर आहेतच बसले. आणि मगाशी मी म्हटलं तसं की चौगुले साहेब, ह्या चौगुले साहेबांचे आमचे लांजाचे, पण ते आता दापोलीकर झालेले आहेत, कारण संपूर्ण आयुष्य सेवा काम जो आहे हा त्यांचा दापोलीतच गेला आणि घरी बांधलेला आहे. त्यामुळे मी त्यांना दापोलीकर, आमचे लांजाचे कमी पण दापोलीकरांचे जास्त समजतो. तर यांनी हे जे काम आहे शाखा इथली सुरू करण्याचं काम हे माझंच काम आहे असं गृहीत धरून या मंडळींनी म्हणजे आमच्यापेक्षाही आणखी एक पाऊल पुढे जाऊन या मंडळींनी सगळं सहकार्य केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना मी त्यांचे आभार वगैरे नाही मानत, कारण त्यांना ते पटणारं नाही आहे, पण मला वाटतं की मी त्यांना काही धन्यवाद तर दिले पाहिजे, त्यामुळे या मंडळींना मी धन्यवाद देतो. आता जी जबाबदारी जी आहे ती तुमच्या मंडळी म्हणजे आपल्या दापोलीकरांवर आहे. ही शाखा वाढवणं, मोठी करणं ही जबाबदारी आपल्या सगळ्या दापोलीकर समाज बांधवांची आहे आणि ती समाज बांधवांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. याचं प्रत्येक म्हणजे प्रत्यंतर हे आम्हाला नुकतं झालेलं आहे. त्याच्यामध्ये राजपुरे साहेबांनी चेक, डिपॉझिटचा चेक दिला, दिलीप शिवल साहेबांनी डिपॉझिटचा चेक दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौगुले साहेबांनी सुद्धा आपला हा चेक दिलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं. त्याचबरोबर आमचे राजू सनगरे साहेब त्यांनी सुद्धा आपल्याला जमीन आपल्या जागेचे मालक जे आहेत त्यांनी सुद्धा हे दिलेलं आहे. म्हणजे आज ओपनिंग करताना मला आनंद वाटतो की आज आम्ही ज्या शाखा सुरू केल्या 4-5 सुरुवातीला, पण सुरुवातीच्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी कोणी आम्ही डिपॉझिट गोळा करू शकलो नव्हतो, पण दापोली शाखेनं हा जो काही थोडासा आम्ही मागे पडलो होतो तो हा भाग पुरा केलेला आहे आणि आम्हाला आनंद होतोय की या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ही जबाबदारी स्वीकारण्याचं प्रत्यंतर आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कुठल्याही तऱ्हेचं हे नाही खंत किंवा म्हणजे हे नाही आहे, म्हणजे आम्हाला माहितीच आहे किंवा आम्हाला कळतंय की तुम्ही मंडळी हे आमचं स्वागत जे आहे हे जोमानं केलेलं आहे.
त्याच्यामध्ये आता सर्वसाधारणपणे आपण म्हणतो की सहकारामध्ये आपला जिल्हा मागे आहे. मोठी मंडळी जी राजकीय मंडळी जी आहेत तर ही मंडळी नेहमी सांगतात की सहकारामध्ये आपला जिल्हा मागे आहे, पण तसं नसतं किंवा नाही आहे. आम्ही ज्यावेळी आपल्या घरातून, आपल्या वाडीतून किंवा आपल्या गावातून विचार करतो तर ते सहकाराशिवाय आपलं काम होऊ शकत नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा आम्ही एकमेकांना मदत नाही केली तर नाही काम होऊ शकत. तर तसंच वाडीमध्ये आहे किंवा ही संघटित शक्ती जी आहे आपली, ही संघटित शक्ती आपण चांगल्या कामासाठी वापरली पाहिजे आणि ते आपण वापरतोय. गावामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम करतोय. तर सहकार क्षेत्राचा जर विचार केला तर सहकार क्षेत्रानं या तळागाळातील आपला जो सामान्य माणूस आहे याला जी ऊर्जित अवस्था दिली ती सहकार क्षेत्रानं दिलेली आहे. ग्रामीण भागाचा विचार केला तर या अशा अनेक पतसंस्था सरांनी मागाशी अपेक्षा व्यक्त केली की अशा अनेक संस्था सुरू व्हायला पाहिजेत. मग त्याच्यामध्ये नुसती आर्थिक म्हणजे पतसंस्थाच नाही तर दुग्ध संस्था असेल, सहकारी भांडार असेल तर किंवा गृहनिर्माण संस्था असतील, तर अनेक सहकारामध्ये जी क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आपल्या मंडळींनी पुढे पुढे जायला पाहिजे आणि नवीन नवीन या संस्था सुरू केल्या पाहिजेत. कारण ग्रामीण अर्थव्यवस्था ही या सहकारी पतसंस्था आणि सहकारी संस्था ज्या आहेत यांच्यावरच महाराष्ट्राचा जर विचार केला तर या संस्थांवरच आपला हा ग्रामीण अर्थव्यवस्था उभी आहे. तर त्यामुळे सहकार हा कधी असं कमी आहे जास्त आहे असं नाही म्हणता येणारच नाही. तर सहकार हा पुरत राहील, बहरत राहील आणि नक्कीच त्याचं जे फळ आहे हे आपल्या या जनतेला नक्कीच मिळेल. मी आता जास्त वेळ घेणार नाही. फक्त या सगळ्या मंडळींनी आणि तुम्ही अतिशय 2 तास जे काय तुम्ही अगदी शांतपणे बसून हे आम्ही आमच्या सगळ्या मंडळींनी जे आपल्याला काही मनोगतातून जे विचार दिलेले आहेत हे ऐकलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या संस्थेच्या निर्मितीमध्ये तुमचा सगळ्यांचा आज जसा उत्साह आणि प्रोत्साहन घेतलं तेच सतत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.